लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
अहमदनगरच्या श्रमिक नगर येथील पद्मशाली समाजातील भावना दिगंबर येनगुल यांची महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागामध्ये कॅनल इन्स्पेक्टरपदी तसेच गायत्री ओंकार यन्नम यांची महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभाग मोजणीदार तसेच ज्युनियर असिस्टंट जिल्हा परिषद नाशिक येथे निवड झाल्यामुळं श्रमिक नगर बालाजी मंदिर तसेच नगरसेवक मनोज दुल्लम आणि श्रमिक नगर महिला भजनी मंडळाच्या वतीनं त्यांचा नागरी सत्कार सोहळा पार पडला. श्रमिक बालाजी देवस्थान समितीचे अध्यक्ष विनोद म्याना यांनी गायत्री यांना तसेच भावना येनगुल यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात.
श्रमिक नगरमधील आपल्या कॉलनीतील श्री दिगंबर येनगुल यांची कन्या भावना दिगंबर येनगुल यांची महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभाग कॅनल इन्स्पेक्टर पदी निवड झाल्याबद्दल आज श्रमिक नगरमध्ये आपल्या या श्रमिक बालाजी देवस्थान व मनोज भाऊ दुलम आणि श्रमिक बालाजी महिला मंडळ आणि श्रमिक हाऊसिंग सोसायटी यांच्या विद्यमानाने यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. तसेच आपल्या समाजातील गायत्री ओंकार यन्नम यांची महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभाग मोजणीदार या पदावर निवड झाली. तसेच त्यात त्यांची यादी ज्युनियर असिस्टंट जिल्हा परिषद नाशिक या पदावर देखील निवड झाली. आणि या दोघांचं मी आमच्या बालाजीच्या वतीने यांना पुढे यांचे आयुष्यात अशीच प्रगती हो हीच सदिच्छा त्यांनी मी बालाजी प्रार्थना करतो. आणि या दोघांना आमच्या पूर्ण श्रमिक हाऊसिंग सोसायटी, श्रमिक बालाजी देवस्थान आणि आमचे भागातील नगरसेवक मनोज भाऊ दुलम तसेच महिला मंडळ या सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.
इथे उपस्थित सर्व मान्यवर, श्रमिक बालाजी मंदिर ट्रस्ट आणि माननीय मनोज भाऊ दुलम यांचे मी आभार व्यक्त करते. त्यांनी मला व माझ्या कुटुंबियांना इथे बोलवलं व माझा गौरव केला, त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे.
माझा थोडक्यात प्रवास सांगते. माझं शिक्षण हे कॉमर्समध्ये झालं आहे, ग्रॅज्युएशन. तरी मी बँकिंगमध्ये वळले होते, पण काही पुनर्परीक्षणानंतर मला जाणवलं की मी स्टेट गव्हर्नमेंटमध्ये ट्राय करायला पाहिजे. त्यानंतर मी सरळ सेवा व MPSC देत होते. त्या थ्रू माझं जलसंपदा विभागात कॅनल इन्स्पेक्टरपदी निवड झाली असून
माझी ZP junior assistant Nashik तसेच जलसंपदा विभागात मोजणीदार नाशिक झोन या पदी निवड झाली. याबद्दल आपण केलेल्या सत्काराचा मी स्वीकार करते. हा सत्कार करण्यासाठी मनोज भाऊ दुलम तसेच बालाजी मंदिर यांचे सर्व ट्रस्टी, सभासद तसेच महिला मंडळ यांनी विशेष कष्ट घेतले सत्कारासाठी. त्यांनी केलेल्या सत्काराचा मी स्वीकार करते. मी व माझ्या कुटुंबातर्फे मी त्यांचे आभार व्यक्त करीत आहे.
यावेळी माजी नगरसेवक मनोज दुल्लम, अध्यक्ष विनोद म्याणा, उपाध्यक्ष अशोक इप्पलपेल्ली, राजू येमुल, ज्ञानेश्वर सुंकी, दत्तात्रय कुंटला, राजू गड्डम, संजय पेगड्याल, नारायण यन्नम, लक्ष्मीकांत नल्ला, श्याम बोगा, शंकर येमुल, शंकर बत्तीन, कांतीलाल पतिपाका, कुमार कोलपेक, दत्तात्रय इराबत्तीन, अरुण ताटी यांसह मंदिर समिती सदस्य, सल्लागार, ग्रामस्थ आणि श्रमिक नगर महिला भजनी मंडळ मोठ्या संख्येनं हजर होतं. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.